ज्यावेळी शरद पवारांची पार्टीचं विभाजन करण्याचं काम अजित पवारांनी केलं, तर मी विकासासाठी चाललो अशा पद्धतीने सांगितलं. आज योगायोगानं अजित पवार हे अर्थमंत्री या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. राज्याच्या विकासाचे जे तीन तेरा झालेले आहे, पूर्ण गड्डायुक्त महाराष्ट्र, गड्डामुक्त नाही. ग्रामीण भागात असेल, स्टेट हायवे असेल, सगळ्या रस्त्यांवर गड्डे पडलेले आहेत. विकास अजित पवारांचा झाला असेल असं आपण मान्य करू, पण त्याच्यापेक्षा मला ह्या काका पुतण्याच्या भांडणापेक्षा काँग्रेसला महत्त्वाची भूमिका ही आहे की महाराष्ट्रामध्ये जो ओला दुष्काळ पडलेला आहे आणि त्या ओला दुष्काळामुळे पूर्ण शेतकरी बर्बाद झालेला आहे. जे वाचलेलं पीक आहे त्याला रोग लागलेला आहे, सरकार त्याच्यावर गंभीर नाही आहे आणि एकीकडे बेरोजगारी, महागाई हे सगळे प्रश्न असताना या पद्धतीचे फटकेबाजी करून लोकांचं मनोरंजन करण्यापेक्षा ज्या विकासाच्या नावाने तुम्ही तिथं गेला होता तर विकास स्वतःचा की या राज्याच्या जनतेचा, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. आज आमची पण बैठक आहे मुंबईमध्ये, आमचे प्रभारी रमेश चेन्निथला आलेले आहेत, त्यांच्याबरोबर आज आमची पण बैठक आहे. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुकांच्या आमच्या पण बैठका सुरू झालेल्या आहेत, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढेल.